समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिसृता. हरिओम. सर्वप्रथम आज सर्वांना नूतन वर्षाभिनंदन, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गेल्या वर्षी जे वर्ष संपलं तर त्या वर्षात आपल्याला परमेश्वराने कितीतरी दिलं, छोटी मोठी सुख आणखीन आपल्या योग्यतेपेक्षा जास्त दिलं, तर त्यासाठी कृतज्ञता त्याच्याबद्दल. आणि पुढचं हे जे वर्ष आहे तर त्या वर्षामध्ये जे आपल्या जबाबदाऱ्या आहेत, काही आपलं कर्तव्य कर्म आहे, ते आपण त्याची पूजा म्हणून त्याच्याच कृपेने, त्यांनीच दिलेल्या अस्तित्वाने, त्यांनीच दिलेल्या शक्तीने, त्यांनीच दिलेल्या प्रेरणेने, त्यांनीच दिलेल्या बुद्धीने पार करू अशी त्याच्याकडे प्रार्थना. वर्ष म्हटलं
दीदी, एक मिनिट, थोडा मला याची थोडी माहिती द्या ना.
हां हां
हां, गुढीपाडवा, गुढीपाडवा थोडी.
नवीन वर्षाचे हां तर नवीन वर्ष तसं म्हटलं तर कधीच तसं ते नवीन नसतं. काळ हा एक अखंड प्रवाह असतो. या काळामध्ये हे जे आपण म्हटलं एक युग झालं, सत्ययुग कलियुग हे आलं, किंवा आपलं एक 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 वर्ष गेलं किंवा एक महिना गेला किंवा एक आठवडा गेला, एक दिवस गेला, एक तास गेला, हे सगळे आपण आपल्या कल्पनेने आपल्या व्यवहाराच्या सोयीसाठी पाडलेले भाग आहेत. पण खुद्द काळामध्ये असे हे काही का असे खंड दिसत नाहीत काय, तो एक अखंड प्रवाह आहे. सगळी सृष्टी निर्माण होण्याच्या पूर्वी काळ निर्माण केला भगवंताने. जसं की आपण आपण पण आपल्या बुद्धीतून ही काळाची संकल्पना निर्माण करतो. जेव्हा आपण झोपतो, गाढ झोपतो, तर तेव्हा आपल्याला काळाची माहिती नसते. तुम्ही कुठल्या वर्षामध्ये आहात, कुठल्या युगामध्ये आहात माहिती नाही.
कुठला महिना चालू आहे, कुठला वार आहे माहिती नाही. जेव्हा आपण जागे होतो, मन जेव्हा काम करू लागतं, बुद्धी जेव्हा स्पंदन सुरू करते, तेव्हा आपल्याला काळाची जाणीव होतं की आता हे वर्ष आहे, हे हा महिना आहे. तर काळ हा फक्त आपल्या मनाची बुद्धीची कल्पना आहे. आणि त्याचप्रमाणे आपण बघा, जेव्हा कोणाची वाट पाहत असतो तेव्हा वेळ जाता जात नाही, पण जेव्हा आनंदात असतो तर त्यावेळेला वेळ कसा भुर्रकन निघून जातो आणि पटकन संपून जातो. तर त्याचप्रमाणे हे सापेक्ष आहे. आत्ता इथे इतके वाजलेत, पण अमेरिकेमध्ये आता बारा तासांचा फरक आहे, ऑस्ट्रेलियामध्ये आठ तासांचा फरक आहे. तर त्याच्यामुळे तिथे पण वेगवेगळे आहे. तर हा जो काळ सुरू झाला तर ह्याच्यामध्ये आपल्या भागवतामध्ये बरे खूप ह्याच्याबद्दल चर्चा आहे. आणि इतकं छोटासा म्हणजे पापणी लवायला जेवढा वेळ लागतो तर त्याला निमिष म्हणतात, एक निमिष. आणि असे अनेक दहा निमिष म्हणून एक क्षण, असे अनेक ते क्षण, पळ, मात्रा, त्रुटी असे वेगवेगळे परिमाण आहेत काळाचे. आणि त्यातून मग पुढे पुढे जाऊन प्रहर, मुहूर्त, हां मग दिवस, मग मग वर्ष वगैरे. आणि अशी जेव्हा आपली संपूर्ण एक हजार वर्ष होतात तर त्यावेळेला एक युग जवळजवळ त्रेचाळीस लाख असे वर्ष असतात त्याचे, एक युगाचे. ते आपलं कलियुग. आणि कलियुग हे छोटं, सगळ्यात छोटं, त्याच्या दुप्पट असतं ते द्वापरयुग, त्याच्या दुप्पट असतं त्रेतायुग, त्याच्या दुप्पट असतं सत्ययुग. आणि अशी ही चार युगांची टोटल केली की त्याला म्हणतात एक चतुर्युगी. आणि अशी एक चतुर्युगी जी आहे तर एक हजार चतुर्युगी, ती म्हणजे ब्रह्मदेवांचा एक दिवस आणि एक हजार चतुर्युगी ब्रह्मदेवांचा एक रात्र. अशा प्रकारे त्याचं तीनशे पासष्ट दिवसांचं एक वर्ष ब्रह्मदेवांचं आणि त्याचं शंभर वर्षांचं आयुष्य, त्याला प्र परार्ध असं म्हणतात. आपण संकल्पामध्ये बघतो बघा, द्वितीय परार्धे संकल्पात म्हणतो, तर त्याप्रमाणे ते. आणि नंतर मग असं त्याचं शंभर वर्षाचं आयुष्य संपलं की त्याचं पद संपतं, त्याचं टेन्युअर संपतं, मग नवीन ब्रह्मदेव. आपण कोणीही ब्रह्मदेव होऊ शकतो जर का आपण शुद्ध शुद्ध कर्म केली, सगळ्यात चांगली चांगली कर्म केली आणि ज्ञान भरपूर मिळवलं तर. तर हे झालं. आता हा जो दिवस आहे आजचा, तर ते असं सांगतात की आपलं जे संवत्सर आहे ते ह्या तारखेला बदलतं, तर त्यामुळे हे नाव आपलं हा पाडवा असं म्हणतो. पाडवा खरा शब्द कशावरून आला? प्रतिपदा या नावाचा अपभ्रंश म्हणजे पाडवा. तर चैत्र शुद्ध प्रतिपदा आजची तिथी. आणि गुढी पाडवा म्हणतात कारण त्याला आपण गुढी उभारतो.
तर गुढी उभारतो म्हणजे श्री रामचंद्र जिंकून जे आले रावणाला वगैरे ते याच दिवशी प्रवेशले इकडे, म्हणून याला गुढी पाडवा. आपण खरं चैत्रशुद्ध प्रतिपदा, गुढी प्रतिपदा. आणि बहिणाबाई चौधरी म्हणून ज्या आपल्या कवयित्री होऊन गेल्या, तर त्यांनी प्रश्न विचारला की आपण तर गुढी उभारतो तर ह्याला गुढी उभारणी असं म्हणावं, गुढी पाडवा म्हणजे पाडतो कुठे आपण गुढी, असं त्याला गुढी उभारणी म्हणावं. पण पाडवा हा शब्द प्रतिपदावरून आलेला आहे. तर हे नवीन वर्ष समजलं जातं. तर ह्या वर्षी नव ह्या दिवशी नवीन वर्ष सुरू झालं, क्रोधी नाम संवत्सर. आता हे तेलुगू बांधव जे आपले आहेत आंध्र प्रदेशमधले, तर त्यांचं युगादी, युग आदी, तर युग म्हणजे त्यांनी वर्ष पकडले, तर वर्षाची सुरुवात म्हणून त्यांना युगादी असं सणाचं नाव आहे या. पण ते युगादी म्हणता म्हणता उगादी असं म्हणतात, यूच्या ऐवजी उ केले त्यांनी, तर ते उगादी हा सण त्यांचा म्हणतात. तर त्याचप्रमाणे बाकीचे पण जे आणखीन ठिकठिकाणी हे सण जे वेगवेगळ्या नावाने असं साजरे केले जातात, पंजाबमध्ये तरी के केरळमध्ये वगैरे सुद्धा. तर आपलं कर्तव्य काय ह्याच्यामध्ये की पूर्वीचे जे आपले विचार करण्याची पद्धत आहे ती सोडून काहीतरी एक नवीन, काहीतरी एक प्रगतिशील असा मी विचार, निस्वार्थी आणि साधनेच्या दृष्टीने, देवाची भक्ती किंवा ज्ञान ह्या दृष्टीने एक मी संकल्प घेईन आणि तो संकल्प पूर्ण करेन. आता उदाहरण उदाहरणार्थ तुमच्या सगळ्यांसाठी एक चांगला संकल्प आहे, तो म्हणजे की मी एक माळ कुठली तरी जप करेन. आता आज सुरू झालं तर पूर्ण वर्षभर तो संकल्प निभवायचा आणि मग पुढच्या वर्षी चैत्रशुद्ध प्रतिपदा येईल की नाही गुढीपाडवा, तर त्यावेळेला मग व्हायचं की हां, गेल्या वर्षी घेतलेला संकल्प मी आता पूर्ण केला, मग आपल्या मनाची किती शुद्धी झाली आहे. माझं मन जे आहे ते लहान मुलासारखं निष्पाप, निर्व्याज, निरागस असं सुखाने हसू ज्याच्यात आहे हास्य अशा ह्यानी भरलं आहे का? माझ्या मनातले कामक्रोध, रागद्वेष, कोणाबद्दल शत्रुत्व, कोणाची द्वेष, निंदा, टीका कर करण्याची वृत्ती, दोष पाहण्याची वृत्ती गेली आहे का? कमीत कमी मी तोंडाने तरी असं नियंत्रण केलं आहे का की कोणाबद्दल वाईट बोलणार नाही, कोणाशी कठोर शब्द बोलणार नाही, एवढं तरी केलं आहे का मी? अशी आपल्या दृष्टीने साधना आपल्याला ह्याच्यात सुरू करता येते. तर त्याच्यासाठी हे नवीन वर्ष असतं. पण ते काय सहसा कोणी करतात आणि पाळत नाही, म्हणजे एक दोन तीन दिवस केलं मग विसरून गेलो, वेळ नाही मिळाला. त्याच्यामुळे एक माणूस म्हणतो मी हाच संकल्प केला की कुठलाही संकल्प घेणार नाही वर्षभरात, कारण तो मी पाळत नाही केलेला. तर असं नाही, निग्रह जो आहे निश्चय मनाचा, आपण बघतोय प्रत्येक वेळी भगवान सांगतात की मन नियंत्रणात ठेवा, इंद्रिय नियंत्रणात ठेवा. तर त्यासाठी हे बघायला खूप चांगला अवसर आहे.
तर तसं काळ ह्या विषयावर खूप मोठं चिंतन आहे, मीमांसा आहे, पण अगदी थोडक्यातमध्ये आपण बघितलं ह्याचं. आणि म्हणून आपण हाच वर्ष खरंच सुरुवात केली पाहिजे. हळूहळू आपले सगळे जे संज्ञा आहेत त्या वापरल्या पाहिजेत. आता ते तरी इथे बऱ्याचशा वापरतात, मला आनंद वाटतो. तुम्ही ते देवळांचे काल दिलं मला आमंत्रणपत्रक पुरुष मारू मंदिराचं, त्यात पण संपूर्ण ते संस्कृत हे तिथी कुठली, क्रिया कुठल्या, ऋत्विक वरण, क्षेत्र स-, शोधन वगैरे असं सगळं चांगलं परंपरा पाळल्या जात आहे तिथे. तर तसेच आणखीन केलं पाहिजे. विशेष करून हे इंग्लिशचं जे आहे तर ते सुद्धा जोखड आपल्या मनात की इंग्लिश म्हणजे चांगलं, इंग्लिश म्हणजे प्रमाण, इंग्लिश म्हणजे सुशिक्षितपणा किंवा हे असं नाही आहे. तर मनांचा, भावनांचा किती विकास झाला आहे, बुद्धीचा किती विकास झाला आहे, त्याच्यावर आपलं शिक्षण वगैरे अवलंबून आहे. तर असं थोडक्यात ह्याचं चिंतन आहे. काही आणखीन प्रश्न असेल तर बघा, मग तेच पाच मिनटं करू आणखीन, मग आज गीतेला आराम देऊया. अजून काही ह्याच्याबद्दल?
मुख्य मुख्य श्रीराम प्रभू युद्ध जिंकून आले ते.
गुढी पाडवा. हम्म. हम्म. हां, आता पहा श्री रामप्रभू जे जिंकून आले तर त्यावेळेला तर ते होऊनच गेलं. इतिहास तर आहेच तो प्रत्यक्ष. शिवाय आपण आध्यात्मिक दृष्टीने पण त्याचा एक अर्थ घेऊ शकतो. तर श्रीराम जे आहेत तर ते म्हणजे पूर्ण ब्रह्मस्वरूप, आनंद स्वरूप. ज्या वेळेला जन्मच झाला त्यांचा त्याच वेळेला दशरथांनी आपले गुरु वसिष्ठ ऋषी यांना विनंती केली की बाळांची नावं ठेवा तुम्ही, बा बाराव्या दिवशी नामकरण करतात, बारसं करतात त्यावेळेला. तर तेव्हा ते वसिष्ठ ऋषी म्हणाले, ते तर सगळं जाणणारे आहेत, भूत भविष्य वर्तमान काळ. अनेक ह्या राजांच्या पिढ्या ज्या आहेत, दशरथ, त्याचे वडील अज, त्याचे वडील रघु, त्याचे वडील दिलीप, त्याचे वडील, असे कितीतरी पिढ्यांचे वसिष्ठच आहेत पुरोहित. म्हणजे इतकं त्यांचं मोठं आयुष्य आहे, सगळे राजे होऊन देतात, त्यांना सगळं माहिती आहे. तर ते काय म्हणाले, हे जे बाळ झाले ना तुला, तर ते कसं आहे, तर की जो आनंद सिंधू सुख रासी, सी करते त्रैलोक सुपासी, सो सुखधाम राम असनामा, अखिल लोकदायक विश्रामा. जो आनंद सिंधू सुख रासी, तो आनंदाचा सागर आहे हा बाळ म्हणजे. आणि सी करत आहे त्रैलोक सुपासी, त्याच्यात एक असं बोट बुडून फक्त शिंपडलं तर किती थोडासा कण येईल आनंदाचा, तर तेवढा हा अख्ख्या त्रिभुवनातला आनंद आहे. एवढा मोठा हा आनंद, असा आनंदाचा सागर आहे. आणि सुखधाम हे सुखाचं घरच आहे.
आणि अखिल लोक विश्राम, तर सगळ्या लोकांना इथं निवांत असं सुशेगात एकदम चांगलं सुख वाटेल ह्याच्या भक्तीमध्ये, ह्याच्या नामामध्ये. असे हे आहेत. म्हणून यांचं राम असं नाव देऊ आपण. रमन्ते योगिनो अस्मिन नित्यानंदे चिदात्मनी इति रामपदेनासौ परब्रह्माभिधीयते. ज्याच्यामध्ये सगळे योगी तपस्वी त्याची पूजा करतात, ध्यान करतात आणि तो सगळ्यांच्यामध्ये रमतो चैतन्य रूपाने, आत्मा रूपाने, आत्मा राम, तर तो हा राम आहे. मग त्याचं नाव तू राम ठेव. मग त्यांनीच त्यांचं नाव राम ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे हे राम म्हणजे आनंद. सीता जी आहे ती भक्ती आहे त्यांची. भरत जो आहे तर तो सेवा आहे आणि लक्ष्मण जो आहे तो वैराग्य आहे. शत्रुघ्न हा आहे हा पण प्रचंड विनम्रता आणि श्री हे आहे ते हनुमानजी तर ते दास्यभाव त्यांचा. तर अशा प्रकारे ते सगळे आध्यात्मिक रूपाने ते गुण आपल्यात कसे येतील. आणि ते जे गेले आणि रावणाला मारलं तर रावण हा अभिमानी, मोह अज्ञानाचा प्रतीक आहे आणि त्याचे सगळे राक्षस जे आहेत ते दुर्विचार, कुवृत्ती त्यांचं प्रतीक आहे. तर त्यांच्यावर विजय मिळून आणि ह्या म माकड जे आहेत सगळे वानर, तर ते आपल्या मनाच्या वृत्ती आहेत पण त्यांना नियंत्रित करून, बघा माकड कधी चंचल असतं, कधी पण स्वस्थ नाही बसत आणि चेष्टा करतं, काहीतरी असं हे करतं, माकड चेष्टा म्हणतो ना आपण. तर त्याप्रमाणे त्यांच्याच सहाय्याने त्याच वृत्तींना सरळ करून भगवंतानी हे काम केलेले आहे. मोहावर विजय मिळवला, अज्ञानावर, अभिमानावर, क्रोधावर. ते आपण पण आपल्या जीवनामध्ये उतरू शकतो. म्हणून आपण हे साजरं करतो, गुढी पाडवा साजरा करतो, तर त्याची आठवण व्हावी आणि मग तशी आपली साधना व्हावी. आपले सगळे सण जे आहेत ते अशा उद्देशाने केलेले आहेत की आपलंही जीवन तसं उन्नत व्हावं म्हणून. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. पुन्हा एकदा सगळ्यांना नूतन वर्ष अभिनंदन.
तुम्हाला पण.